Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत त्यामध्ये खास तुळशी संबंधीचे काही नियम जाणून घेणार आहोत किंवा तुळशी माता प्रत्येकाच्या घरामध्ये असते, पण ही तुळशी माता आपल्याला काही चांगले वाईट संकेतही देत असते, तर ते कसे ओळखावे, कशा पद्धतीने आपल्याला त्या गोष्टी कळणार आहे, हे सगळं काही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघत राहा. तर चला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात अगोदर तुळशीचं रोप जे आहे ते प्रत्येकाच्या घरामध्ये असायलाच हवं आणि ते 99% असतंच असतं. पण अजूनही जर तुमच्याकडे तुळशीचं रोप नसेल तर तुम्ही घेऊन या, पण शक्यतो आपल्या प्रत्येक घरामध्ये तुळस ही असतेच. आता ही तुळशी माता प्रत्येकाच्या घरामध्ये असायलाच हवी, कारण तुळशी माता आपल्या घरामध्ये सुख समृद्धी सकारात्मकता घेऊन येत असते. त्यातली त्यात तुळशी माता ही विष्णुप्रिय आहे. विष्णू भगवानांना अतिशय प्रिय अशी ही तुळशी माता जर आपण आपल्या घरामध्ये ठेवली तर विष्णू भगवान आपल्यावर प्रसन्न होतात आणि जिथे विष्णू भगवान प्रसन्न असतात तिथे माता लक्ष्मी त्या ठिकाणाहून कधीही काढता पाय घेत नाही. त्यामुळे तुळशी मातेचं महत्त्व आपल्या हिंदू धर्मातील लोकांना वेगळं सांगण्याची गरजच नाही. या व्यतिरिक्त तुळशी माता म्हटलं तर तुळशीचं आरोग्याच्या दृष्टीने देखील विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळे दररोज आपण 1 ते 2 पानं जरी तुळशीची खाल्ली तरीही आपलं आरोग्य उत्तम राहण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने म्हणा किंवा धार्मिक दृष्टीने म्हणा तुळस ही आपल्यासाठी फायदेशीरच ठरत असते. आता तुळस जर म्हटलं ना तर नैवेद्यामध्ये देखील तुळशीचा समावेश हा करावाच लागतो, कारण जोपर्यंत आपण नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवत नाही तोपर्यंत विष्णू भगवान त्या नैवेद्याचा स्वीकार करत नाही असं म्हटलं जातं. म्हणून एक तरी पान आपल्याला नैवेद्यावर ठेवायचंच आहे दररोज. फक्त तुळशीच्या बाबतीत काही नियम असतात, जसं की रविवारच्या दिवशी तुळस तोडू नये, तुळशीला पाणी घालू नये. तसंच एकादशीच्या दिवशी देखील तुळशी मातेला जल अर्पण केलं जात नाही. द्वादशीच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं देखील तोडली जात नाही, तिला स्पर्श केलं जात नाही. हे जे छोटे छोटे नियम आहे त्याचं जर आपण पालन केलं तर आपल्याकडून तुळशी मातेचा अपमान होणार नाही. तर त्यामुळे आपल्याला ती विशेष काळजी घ्यायची आहे. नियमांच्या बाबतीत किंवा तुळशीची पानं कधी तोडावी कधी तोडू नये या संबंधीचा डिटेलमधला व्हिडिओ आपल्या चॅनलवर अगोदर बनवलेला आहे, तरीही या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात तुम्हाला ती माहिती सांगितलेली आहे. तर बघा, आता तुळशीचं महत्त्व जाणून घेतलं किंवा तुळशीची पानं आपण कधी तोडावी कधी तोडू नये, तुळशीला स्पर्श कधी करू नये हे देखील आपण थोडक्यात जाणून घेतलेलं आहे. या व्यतिरिक्त तुळस जर म्हटलं ना तर तिची जी पानं आहे ती शक्यतो सकाळीच तोडावी, दुपारनंतर तुळशीला हात लावू नये. संध्याकाळी तर आपण कुठल्याही झाडाला हात लावत नाही, तसंच तुळशीला देखील आपल्याला स्पर्श करायचा नाही. दिवाबत्ती करताना देखील तुळशीला स्पर्श करता कामा नये. त्यामुळे ही विशेष काळजी आपल्याला दररोज न चुकता घ्यायचीच आहे. आता पुढचा जो प्रश्न येतो तो म्हणजे तुळस लावताना नेमकं ती कुठे लावावी किंवा कुठल्या दिशेला लावावी. तर तुळस लावताना ही शक्यतो पहिलं प्राधान्य जे आहे ते पूर्व दिशेला आहे. पूर्व दिशेला आपण जर तुळस लावली तर घरामध्ये सकारात्मकता नांदण्यासाठी मदत होते. या व्यतिरिक्त तुम्ही उत्तर दिशेला जरी तुळस लावली तरीही चालणार आहे किंवा पश्चिमेला देखील लावू शकतात, ईशान्य कोपऱ्यात लावू शकतात.
पण ह्या 3 ते 4 म्हणजे जसं की पूर्व, पश्चिम, ईशान्य कोपरा आणि उत्तर ह्या 4 दिशांना तुम्ही तुळस ठेवू शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही दिशेला तुळस ही ठेवायची नाही आणि दक्षिण दिशेला तर चुकूनही ठेवायची नाही. तर हे देखील तुमच्या लक्षात आलं असेल. तर त्यानंतर तुळस लावताना देखील आपल्याला एक काळजी घ्यायची आहे ती अशी की तुळस लावताना आपण नेहमी म्हणतो की प्रत्येक दारासमोर तुळस असायला हवी, पण त्याचा शब्दशः अर्थ आपल्याला घ्यायचा नाही. प्रत्येक अंगणामध्ये तुळस असायला हवी, दारासमोर तुळस असायला हवी, पण अगदीच आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर तुळस कधीही ठेवू नये. या व्यतिरिक्त तुळसच काय पण कुठलंच झाड ते आपल्या दरवाजासमोर ठेवायचं नाही, कारण त्याने द्वारवेध निर्माण होत असतो. म्हणून ही विशेष काळजी घ्यायची आहे. थोडंसं मुख्य दरवाजाच्या अगदी समोर न ठेवता थोडंसं तिरकस पद्धतीने जर तुम्ही वृंदावन ठेवलं तर चालणार आहे. तर हा देखील एक महत्त्वाचा नियम आहे, त्याचं देखील पालन तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर बघा, बऱ्याचदा आपण देवांना आंघोळ वगैरे घालतो आणि ते जे पाणी असतं ना ते बरेच जण तुळशीमध्ये म्हणजे अर्पण करत असतात, पण अशी चूक चुकूनही करायची नाही. इतक्या दिवस झालं असेल तर ठीक आहे, हरकत नाही, त्यामध्ये आपण बदल करू शकत नाही, पण इथून पुढे तर आपल्याला तो एक नियम पाळायचा आहे. तुम्ही दुसऱ्या कुठल्याही झाडाला टाकू शकतात, पण देवांना आंघोळ घातल्यानंतरचं जे पाणी आहे ते तुळशीला अर्पण करायचं नाही. तुळशीसाठी आपल्याला स्वच्छ ताजं पाणी, आता पाणी म्हटलं तर ताजंच असतं, पण खराब पाणी आपल्याला वापरायचं नाही. आता खराब म्हटलं तर बऱ्याचदा आपण काय करतो की भाज्या वगैरे धुतो आणि मग ते मातीचं वगैरे पाणी असतं, मग ते झाडांना टाकतो, कारण ते मातीचं पाणी जर झाडांना मिळालं तर झाडं छान अजून तयार होतील. पण असं पाणी देखील आपल्याला तुळशीला टाकायचं नाही, दुसरं कुठल्याही झाडाला तुम्ही टाकू शकतात. तर ही देखील विशेष काळजी घ्यायची आहे. आता पुढचे जे नियम आहेत ते आपण जाणून घेऊया. तर बघा, तुळस आपली चांगली वेळ येण्यापूर्वी काय संकेत देते, तर ज्या घरामध्ये तुळस छानपैकी बहरलेली असते ना त्या घरामध्ये सकारात्मकता असते असं म्हटलं जातं. त्या ठिकाणी vastudosh नसतो, ते घर vastudosh विरहित असतं. म्हणजे त्या घरामध्ये एक प्रकारची सकारात्मकता तर नांदते, पण त्या घरातलं वातावरण देखील मंगलमय होतं. त्यामुळे तुमच्या दारासमोरची जर जी तुळस आहे ती फुललेली असेल, बहरलेली असेल तर हा एक शुभ संकेत तुम्ही समजावा. त्यानंतर तुळशीचे रोपं आपोआप उगवणे. बऱ्याच ठिकाणी बघा तुळशीची रोपं आपोआप उगवली जातात. जर तुमच्याही घरामध्ये असं होत असेल तर माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा आहे असं समजावं. आता आपल्याकडे जर एखादी मोठी तुळस असेल आणि त्या तुळशीला जर मंजिरी वगैरे आल्या तर त्या खाली पडतात, त्याची पुन्हा रोपं फुटतात. आता ते जरी नैसर्गिक असलं तरीही बऱ्याच ठिकाणी असं होऊ नये, तुळस उगवत नाही अशी देखील आपण बरेच उदाहरणं बघू शकतो. तर बघा, असं जर होत असेल तर तुमच्या घरामध्ये काहीतरी vastudosh असू शकतो. त्यामुळे तुम्ही वास्तूचे जे काही आपल्या चॅनलवर उपाय येत असतात ते तुम्ही करून बघू शकतात. तर तुमच्याकडे जर आपोआप तुळशीची रोपं उगवत असतील तर हा तुमच्यासाठी खूप मोठा शुभ संकेत आहे. त्यानंतर तुळशीला मंजिरी येणे. ज्या घरामध्ये तुळशीला मंजिरी येतात त्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा होणार असते असं समजावं. आता तुळशीला मंजिरी येतातच हे जरी मान्य असलं तरीही बऱ्याच तुळशींना असं होतं की तुळस खूप मोठी होते पण तिला मंजिरी ज्या आहेत त्या येत नाही. पण काही ठिकाणी असं होतं की छोटंसंच रोपटं असतं पण त्याला लगेचच मंजिरी यायला सुरुवात होते. तर हा देखील एक शुभ संकेत आहे. फक्त जेव्हा त्या मंजिरी उगवतात तेव्हा आपल्याला त्या लगेच काढून घ्यायच्या आहे, कारण त्या जर आपण तशाच ठेवल्या तर माता लक्ष्मीच्या डोक्यावर भार होत असतो आणि हे कुठेतरी चुकीचं आहे, म्हणून आपल्याला हा एक नियम पाळायचा आहे. पण तुळशीला मंजिरी येणं हे चांगलं असतं. त्यानंतर बघा, तुळशीभोवती काळ्या मुंग्या फिरताना जर दिसल्या तर तो देखील एक शुभ संकेत आहे असं समजावं. त्यामुळे अशा ठिकाणी थोडीशी साखर आपल्याला त्या मुंग्यांसाठी ठेवायची आहे, ही एक विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा, तुळशीजवळ जर सातत्याने तुम्हाला एखादं छोटंसं फुलपाखरू फिरताना दिसत असेल तर हा देखील एक शुभ संकेत आहे. सुखाचं आगमन आपल्या घरी होणार आहे असा एक त्या अर्थ त्या ठिकाणाहून निघत असतो. तर हे जे काही संकेत आहे ते चांगले संकेत आहे असं समजावं. त्यानंतर बरेच जण म्हणतात की आमची तुळस सुकली किंवा मग छानपैकी आत्तापर्यंत तुळस होती पण तिची पानगळती सुरू झाली, मग हे अशुभ आहे का? तर हे बघा, तुळस जसं आपल्याला शुभ संकेत देते ना तसं काही अशुभ संकेत देते, पण प्रत्येक गोष्टीमध्ये अशुभच आहे असं समजू नये. काही गोष्टी नैसर्गिक घडत असतात, तो देखील आपण विचार करायला हवा. प्रॅक्टिकल विचार करणं देखील महत्त्वाचं आहे. जर समजा तुमच्या तुळशीची पानं गळत असतील तर बघा, आपल्या निसर्गाचा एक नियम आहे की प्रत्येक झाडाची पानगळती ही होत असते, त्यामध्ये तुळशीचा देखील समावेश होतो आणि त्यामुळे जर तुळशीची पानं गळत असतील तर ती एक नैसर्गिक क्रिया आहे, त्यामुळे तिथे काहीतरी अशुभ घडणार आहे, काहीतरी संकट येणार आहे असं समजू नये. या व्यतिरिक्त तुळस आपोआप सुकली असेल तर बघा, त्याचा देखील जो काही अर्थ काढला जातो तो सरळ सरळ अशुभ काढला जातो, पण त्या ठिकाणी देखील वातावरणाचा परिणाम होऊ शकतो. जास्तीचं कडक ऊन असेल किंवा आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, तुळशीला पाणी वेळेवर घातलं नाही, अशी जर आपल्याकडनं छोटी मोठी चूक झाली तर तुळस ही अर्थातच सुकू शकते. तो त्यामध्ये अशुभता अशुभता काहीही नसतं, त्यामुळे विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. किंवा आपण जे काही हळदी कुंकू अर्पण करतो, अगरबत्ती लावतो, दिवा लावतो, तो जर आपण अगदी तुळशी मातेच्या जवळ लावत असू, कुंडीतच ठेवत असू तर हे चुकीचं आहे. त्या उष्णतेने देखील तुळस सुकू शकते किंवा जे केमिकल अगरबत्तीमध्ये किंवा कुंकवामध्ये वापरलेलं असतं त्यामुळे देखील त्या तुळशीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या आपल्या चुका आहे आणि त्यामुळे तुळस सुकत आहे. अशुभ शुभ हे बघण्यापेक्षा आपल्या ज्या काही चुका होत आहे त्या देखील लक्षात घेणं गरजेचं आहे. बऱ्याचदा आपण दर गुरुवारी हळद अर्पण करतो, पण ती हळद शुद्ध आहे का हे देखील तपासून पाहिलं पाहिजे, कारण रेडीमेड हळद आपण आणतो, मग त्यामध्ये काय मिक्स केलेलं आहे काय नाही हे आपल्याला ठाऊक नसतं आणि मग अशा पद्धतीने त्याचा जो उलटा परिणाम आहे तो तुळशीवर होतो. त्यामुळे आपण लगेचच अशा प्रकारचा विचार करणं की आपल्या घरावर संकट येणार आहे, मग काहीतरी अशुभ होईल असा विचार करण्यापेक्षा आपण ज्या काही गोष्टी दररोज करतो त्यावर देखील एक विचार करणं गरजेचं आहे. तर हे देखील तुमच्या लक्षात आलं असेल. आता हे सगळं काही करून किंवा अगदी खूप काळजी घेऊनही जर तुमची तुळस सुकत असेल तर मग तुम्ही काय समजावं? तर बघा, हा एक अशुभ संकेत म्हणता येणार नाही, तर तुमच्यावर एखादं मोठं संकट येणार होतं आणि ते तुळशी मातेने स्वतःवर घेतलेलं आहे. कारण मुळातच पूर्वीपासून तुळस अंगणामध्ये लावली का जाते, तर आपल्यावर जे येणारं संकट आहे ते तुळशी माता तिच्यावर घेत असते आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी देत असते. म्हणूनच जर तुमची तुळस सगळी काही काळजी घेऊन जर सुकली असेल तर तुमच्यावरचं मोठं संकट तुळशी मातेनं स्वतःवर घेतलेलं आहे असं समजावं.
मग यामध्ये आपल्याला काय करता येईल, तर ती जी सुकलेली तुळस आहे ती काढून घ्यायची, ती त्या ठिकाणी ठेवायची नाही, ती काढून घ्यायची. ती जर मोठी असेल, त्याच्या काड्या असतील तर त्या छानपैकी उन्हामध्ये वाळवून त्याची पावडर बनवायची आणि ती दररोज कपाळी लावायची आणि त्या ठिकाणी एक नवीन रोप टाणून आपल्याला तुळशीचं लावायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे तुळस सुकली, तुळशीची पानं गळाली तर नेमकं आपण काय करायला हवं हे देखील व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. फक्त अशुभ घडेल अशुभ घडेल असं म्हणण्यापेक्षा जर आपल्याला यावर काही उपाययोजना करता येत असतील तर आवर्जून त्या कराव्या. हे नेमकं कशाने घडत आहे या प्रश्नाचं उत्तर शोधावं. तर स्वामी भक्त हो, तुळशीच्या बाबतीत चांगले वाईट जे काही संकेत आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेले आहे. या व्यतिरिक्त तुळशी मातेचा आशीर्वाद आपल्या घरावर कायमस्वरूपी राहावा यासाठी काय करता येईल, तर जेव्हा तुम्ही तुळशी मातेजवळ दिवा लावतात किंवा सकाळी जल अर्पण करतात तेव्हा तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हटल्याने देखील घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तर मंत्र जो आहे तो कसा आहे, तर बघा, महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हरा नित्य तुलसीत्व नमोस्तुते. हा मंत्र आपल्याला तुळशीला जल अर्पण करताना म्हणायचा आहे किंवा जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य होईल अमावस्या, पौर्णिमा किंवा गुरुवारच्या दिवशी तुम्ही तुळशी मातेजवळ श्री सुक्तम देखील म्हणू शकतात. अशा प्रकारे माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांचा आशीर्वाद आपल्यावर कायमस्वरूपी राहील. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकतात. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.